नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला छान असं बटाट्याचं भरीतची रेसिपी दाखवणार आहे. तर तोंडी लावायला म्हणा किंवा मग चपातीबरोबर झटपट तयार होणारी ही भाजी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यामध्ये एक गड्डी लसूण व एक अर्धा इंच आला आहे तर बारीक करून घेतलेला आहे. ते सर्व तेल घेतलेलं आहे. कढईमध्ये एक चमचा मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर एक कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. कढीपत्ता टाकून छान असे परतून घ्यायचे. परतल्यानंतर एक चमचा जिरे टाकून जिरेही चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर थोडेसे चिमूटभर हिंग टाकून छान असा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी हळद व आपण तयार करून घेतलेलं जे हिरवं वाटण आहे तर ते टाकून छान असे चुरचुरीत फोडणी तयार करायची. चवीनुसार मीठ टाकून त्यामध्ये उकडून चिरून घेतलेले जे बटाटे आहेत तर ते टाकून छान असे स्मॅश करून घ्यायचे. तर लहान मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग तोंडी लावायला किंवा मग चपातीबरोबर अगदी खाण्यासाठी छान अशी ही भाजी लागते. तर नक्की करून पाहावं. अगदी साधी सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे व तुम्हाला जर बारीक आवडत असेल तर तुम्ही बारीकही बटाटे करू शकता. तयार झाली आपली झटपट तयार बनणारा हा बटाट्याचं भरीत. तर नक्की करून पाहा. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया छान अशा एक आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओबरोबर.